आमच्या लोणावळ्यातील मुक्कामात साहेबांनी पंढरपूरच्या विठ्ठलावर शोध निबंध लिहायला घेतला होता. त्या शोधनिबंधाची काही पानेही त्यांनी लिहिली होती. त्या निबंधात साहेबांना असे सिद्ध करायचे होते की विठ्ठलाची मूर्ती ही मुळात बुद्धाचीच मूर्ती होती. पुंडलिक हा शब्द मूळ पुंडरीक या पाली शब्दाचाच अपभ्रंश आहे असे त्यांचे मत होते. या संदर्भातील अनेक पुरावे साहेबांनी जमविले होते. हा शोधनिबंध पुण्याच्या भांडारकर इतिहास संशोधन मंडळापुढे साहेब वाचणार होते. या शोधनिबंधाचे इंट्रोडक्शन साहेबांनी लिहिले होते. इंग्रजीत असलेल्या या निबंधाचे नाव हू is Pandurang असे होते. पुढे हा निबंध काही साहेब पूर्ण करू शकले नाहीत. तसेच त्यांचे हस्तलिखित पीपल्स एज्युकेशन सोसायटीने आमची लायब्ररी ताब्यात घेतली. त्यावेळी इतर कागदपत्रांसमवेत गेले असावेत. नमस्कार आणि सप्रेम जयभीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 44व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले महात्मा फुले चित्रपट आणि रंगूनची बुद्ध जयंती. या भागात आपण पाहणार आहोत पंढरपूरचा विठ्ठल नव्हे बुद्ध आणि बुद्धिस्ट सेमिनरी. लोणावळ्याला विश्रांतीसाठी. मार्च 1954ची गोष्ट. साहेबांना विश्रांती मिळावी म्हणून मी लोणावळा येथे विश्रांतीसाठी जाण्याचा कार्यक्रम आखला. कारण मुंबईत राहिलो म्हणजे रात्रंदिवस सहकारी कार्यकर्ते यांची या ना त्या कारणाने रीघ लागत असे. मुंबईहून कारने आम्ही साहेबांचे स्नेही AB Nair यांच्या लोणावळ्याच्या बंगल्यावर गेलो. नायरांशी साहेबांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. ते फ्री प्रेस जर्नल या इंग्रजी दैनिकाचे मालक होते. नोव्हेंबर 1953मध्ये साहेबांना हृदयविकाराचा त्रास झाल्यावर नायर यांच्या जुहूच्या बंगल्यावरच आम्ही विश्रांतीसाठी सुमारे महिनाभर राहिलो होतो. साहेब त्यांच्याशी अगदी मनमोकळेपणाने बोलत आणि वागत. इतकेच काय, बऱ्याचशा मनातल्या गोष्टीही सांगून हितगुज करीत असत. नायर यांच्यामुळे पिल्ले या सद्गृहस्थाची आणि आमची ओळख झाली होती. पिल्लेंना साहेबांचा फार आदर वाटत असे. ते आम्हाला अधूनमधून येऊन भेटत असत. आम्ही जरी विश्रांतीसाठी आलो होतो तरी साहेबांच्या वाचन लिखाणात कधीही खंड पडत नसे. तसेच आमच्या वास्तव्याची बातमी कितीही गुप्त ठेवली तरी वणव्यासारखी कशी पसरत असे ते कळत नाही आणि साहेबांच्या दर्शनासाठी शेकडो लोकांचे थवे उपाशी तापाशी किंवा चटणी भाकरीची शिदोरी बांधून तासन तास ताटकळत राहत असत. आपले बांधव आपल्या दर्शनासाठी तिष्ठत आहेत असे समजले म्हणजे साहेब जमावाला सामोरे जाऊन आपुलकीने आणि आत्मीयतेने चौकशी करीत, मार्गदर्शन करीत. साहेबांच्या दर्शनाने ती श्रद्धावान निष्ठावान जनता कृतार्थ मनाने परत जात असे.
अनेकांच्या डोळ्यातून कृतार्थतेचे अश्रू बाहेर पडत असत. एके दिवशी एक अर्थशास्त्रज्ञ साहेबांना भेटावयास आले होते. त्यांचे नाव आता काही आठवत नाही. चहा झाल्यावर ते साहेबांशी चर्चा करीत बसले होते. बंगल्याबाहेर प्रचंड जनसमुदाय साहेबांच्या दर्शनासाठी ताटकळला होता. आमच्या स्वयंपाक्याने साहेबांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिली. साहेब त्वरेने त्या अर्थशास्त्रज्ञाला व्हरांड्यात घेऊन आले. साहेबांनी लोकांना अभिवादन केले. जमलेल्या लोकांचे दोन्ही हात आपोआपच जोडले गेले आणि सर्वजण आपल्या मुक्तिदात्यापुढे नतमस्तक झाले. दर्शनाने कृतार्थ झाले. त्या गोरगरीब जनतेकडे निर्देश करून साहेब त्या अर्थशास्त्रज्ञास म्हणाले, ही पहा, ही माझी जनता आहे. माझी जनता अडाणी आणि गरीब आहे, पण अत्यंत निष्ठावंत आहे. नंतर जमावातील दोघा तिघांना साहेबांनी जवळ बोलावले आणि बांधून आणलेली शिदोरी सोडून दाखविण्यास सांगितली. त्यात भाकरी, चटणी आणि कांदा असे पदार्थ होते. ते त्या अर्थशास्त्रज्ञाला दाखवून साहेब गहिवरून म्हणाले, हे पहा, माझ्या गरीब जनतेचे हे अन्न आहे. साहेबांच्या डोळ्यात अश्रू तरळले. ते अर्थशास्त्रज्ञ साहेबांची अवस्था बघून निरोप घेऊन निघून गेले. साहेब अत्यंत गंभीर आणि दुःखी दिसत होते. त्या दिवशी बंगल्यात शिजविलेले सर्व अन्न साहेबांनी जमावातील लोकांना वाटून द्यावयास सांगितले. त्याप्रमाणे आम्ही चपात्या, भाजी, भात, कालवण सर्व काही लोकात वाटून दिले. त्या दिवशी साहेब आणि आम्हीही जेवलो नाही.
पंढरपूरचा विठ्ठल नव्हे बुद्ध. आमच्या लोणावळ्यातील मुक्कामात साहेबांनी पंढरपूरच्या विठ्ठलावर शोध निबंध लिहायला घेतला होता. त्या शोधनिबंधाची काही पानेही त्यांनी लिहिली होती. त्या निबंधात साहेबांना असे सिद्ध करायचे होते की विठ्ठलाची मूर्ती ही मुळात बुद्धाचीच मूर्ती होती. पुंडलिक हा शब्द मूळ पुंडरीक या पाली शब्दाचाच अपभ्रंश आहे असे त्यांचे मत होते. या संदर्भातील अनेक पुरावे साहेबांनी जमविले होते. हा शोधनिबंध पुण्याच्या भांडारकर इतिहास संशोधन मंडळापुढे साहेब वाचणार होते. या शोधनिबंधाचे इंट्रोडक्शन साहेबांनी लिहिले होते. इंग्रजीत असलेल्या या निबंधाचे नाव हू is Pandurang असे होते. पुढे हा निबंध काही साहेब पूर्ण करू शकले नाहीत. तसेच त्यांचे हस्तलिखित पीपल्स एज्युकेशन सोसायटीने आमची लायब्ररी ताब्यात घेतली. त्यावेळी इतर कागदपत्रांसमवेत गेले असावेत. लोणावळ्यासंबंधी आणखी एक आठवण आठवली.
आमचे नुकतेच लग्न झाले होते. मुंबईला आम्ही आलो तेव्हा साहेबांनी मला लोणावळ्याला नेले होते. त्यावेळी एका पारशाच्या हॉटेलात आम्ही थांबलो होतो. मध्यंतरी पुण्यात होणाऱ्या डॉक्टर आंबेडकर स्मृती विहाराच्या निमित्त मी पुण्यास गेले होते. परत येताना मुद्दामच मी लोणावळ्याला उतरून त्या पारशी हॉटेलचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ते हॉटेल आता अस्तित्वातच नाही असे मला आढळून आले. पुण्याला जाता येता लोणावळ्याला साहेबांच्या सहवासातील या सर्व स्मृती माझ्या मनात दाटून येतात. राजकारणापेक्षा समाजकारण करूया. 1952 व 1954च्या लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाल्याने साहेब अतिशय निराश झाले होते. एकापाठोपाठ त्यांना दोन जबरदस्त धक्के बसले होते. त्यांना कुठेतरी मानसिक समाधान प्राप्त होणे आवश्यक होते. राजकारणातून त्यांचे मन उडाले होते, परंतु दलित व गरीब जनतेसाठी राजकारण करणे आवश्यक होते. साहेबांची मनस्थिती दोलायमान झाली होती. काँग्रेससारखा सत्तारूढ व बलाढ्य पक्ष एका बाजूला आणि दलितातील एकजुटीचा अभाव दुसऱ्या बाजूला असल्याने राजकारणात समाधान व विजय लाभणे दुर्लभ वाटत होते. साहेबांना राजकारणापासून परावृत्त करण्यासाठी आणि त्यांना मानसिक स्वास्थ्य व समाधान लाभण्यासाठी मी त्यांना नेहमी म्हणत असे की आपण राजकारण न करता फक्त समाजकारणच करूया. त्या दृष्टीने घोषणा केल्याप्रमाणे बौद्ध धम्माचे कार्य त्वरेने हाती घ्यावे असा मी सदैव आग्रह धरीत असे. साहेब अनेकदा उद्वेगाने म्हणत की काँग्रेसने माझे राजकीय जीवनच नेस्तनाबूत करून टाकले आहे आणि म्हणूनच मी त्यांना समाजकारण आणि धम्मकारण करण्यास उद्युक्त करीत असे. त्याचाच परिणाम म्हणजे बौद्ध धम्म परिषदांची निमंत्रणे स्वीकारणे, धर्मावर ग्रंथ लिहिण्याची घोषणा करणे, तसेच उर्वरित आयुष्य धम्मकार्यासाठी खर्ची घालण्याची प्रतिज्ञा करणे हा होय. अर्थात या सर्व गोष्टी त्यांनी करण्याचे कित्येक वर्षांपासून ठरविले होते, पण त्यासाठी पाठपुरावा करून त्वरेने ही गोष्ट हाती घेण्याचा आग्रह धरून त्यांना मूर्त स्वरूप देण्यास मी काही अंशी कारणीभूत आहे हे नम्रपणे नमूद करावेसे वाटते. जपानचे निमंत्रण. टोकियो येथील डॉक्टर फेलिक्स वायली यांनी भारतात बौद्ध धर्म प्रचारासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन साहेबांना दिले होते. जपान सरकार पुरस्कृत Society of International Cultural Relations या संस्थेने टोकियोत भरणाऱ्या गोलमेज परिषदेत भारतीय तत्त्वविचारांचे मूळ या विषयावर बौद्ध धर्म व जैन धर्म यांचा तुलनात्मक प्रबंध वाचावा अशी साहेबांना विनंती करण्यात आली होती. फेलिक्स वायली यांनी साहेबांना लिहिले की तुम्ही या गोलमेज परिषदेत भाग घेणे फारच महत्त्वपूर्ण आहे. भारतातील बौद्ध पुढारी म्हणून आपण जपानमध्ये प्रसिद्ध आहात आणि तुमची जागतिक कीर्ती आमच्या कार्याला जागतिक महत्त्व प्राप्त करून देईल.
आपले The Buddha and His Gospel हे पुस्तक उज्ज्वल व भव्य कार्याचा नमुना आहे आणि त्याचे जपानी भाषेत भाषांतर व्हावयास पाहिजे. जपानमधील प्रकाशकांशी बोलणी करून ते इथे संपादित करण्यास आपण परवानगी द्याल का, अशी त्यांनी साहेबांना पत्राद्वारे विचारणा केली. जपानचे हे निमंत्रण आम्हाला स्वीकारता येणे शक्य नव्हते, कारण साहेबांची प्रकृती ठीक नव्हती. ग्रंथलिखाण, धर्मांतराचा विचार यात साहेब व्यस्त होते आणि महत्त्वाचे म्हणजे रंगून येथे बुद्ध जयंतीनिमित्त होणाऱ्या परिषदेसाठी उपस्थित राहण्याचे निमंत्रण आम्ही आधीच स्वीकारले होते. Buddhist Seminary. Doctor Felix Wiley, Society of International Cultural Relations यांच्या मदतीने बेंगलोर येथे एक बुद्धिस्ट सेमिनरी सुरू करण्याचे साहेबांच्या मनात होते. त्यासाठी म्हैसूरच्या महाराजांनी जमीन दान देऊ केली होती. प्रस्तुत संस्थेत भिक्षूंना धम्म व धम्म प्रचाराचे प्रशिक्षण देऊन ख्रिस्ती मिशनऱ्यांप्रमाणे प्रचारक म्हणजेच प्रीचर्स तयार करावयाचे. त्या ठिकाणी धम्मावर अभ्यास करण्यासाठी सुसज्ज व परिपूर्ण अशी भव्य लायब्ररी असावी. तसेच राहण्याची व्यवस्थाही त्या ठिकाणी असावी. परदेशातून येणाऱ्या संशोधकांना व अभ्यासकांना अभ्यासाची तसेच राहण्याची सोय असावी, अशा अनेक कल्पना साहेबांच्या मनात होत्या. या संबंधात डॉक्टर वायली व जपानचे कॉन्सुलेट जनरल यांच्याशी पत्रव्यवहार चालू होता. 4 जून 1954 रोजी एफ यांशी, कॉन्सुलेट जनरल फॉर जपान यांना साहेबांनी लिहिले, बंगलोर येथे संस्था स्थापण्याचा प्रस्ताव आकारास आलेला नाही हे सांगण्यास मला खेद होतो. त्याला थोडा अवधी लागेल असे मला वाटते. माझ्या आजारपणामुळे मी म्हैसूरच्या महाराजांना भेटू शकलो नाही. I am sorry to say that proposal for the establishment of an institute at Bangalore has not taken any shape. I think it will take some time. I have not been able to put myself in contact of the Maharaja of Mysore on account of my illness. पुढे म्हैसूरच्या महाराजांनी ती जमीन आम्हाला दान म्हणून दिली, पण आर्थिक कारणाने त्यावर काहीही बांधकाम झाले नाही. जपानी संस्थांच्या पत्रव्यवहारात बराच वेळ गेला. नंतर बौद्ध परिषदा, धर्मांतर सोहळा, ग्रंथलेखन व प्रकृती अस्वास्थ्य यामुळे साहेब तिकडे लक्ष देऊ शकले नाहीत. थोड्याच अवधीत त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यामुळे ते कार्य अर्धवटच राहिले. पुढे त्या जागेचे काय झाले ते कळायला मार्ग नाही. पण त्या जमिनीवर अनधिकृत झोपडपट्टी वसली आहे असे मला मध्यंतरी समजले.
डॉक्टर साहेबांची प्रकृती खालावली. रंगूनला साहेबांची प्रकृती बिघडली होतीच, पण दिल्लीला परत आल्यावरही त्यांना बरे नव्हते. प्रकृती खालावतच होती. जूनच्या दुसऱ्या आठवड्यात पीपल्स एज्युकेशन संस्थेची गव्हर्निंग बॉडीची मीटिंग होती. साहेब अध्यक्ष असूनही ते प्रकृतीच्या कारणाने उपस्थित राहू शकत नव्हते. आपले सहकारी बळवंत वराळेंना त्यांनी कळविले की, I have your letters. I have just returned from Rangoon. Much poorer in health. I am afraid I won't be able to attend your meetings. You had better ask Jadhav to come and preside over the meeting. रंगूनहून आल्यावर माझी प्रकृती बरी नाही, पण औषधोपचारासाठी मुंबईला नेणार आहे असे विठ्ठल कदमलाही साहेबांनी कळविले. जूनच्या शेवटच्या आठवड्यात साहेबांना मी मुंबईला घेऊन आले. त्यांची पूर्ण तपासणी करावी लागली. डॉक्टर मालवणकर, डॉक्टर तुळपुळे यांनी तपासून उपचार सुरू केले. सिद्धार्थचेही काही कामकाज साहेबांना चेअरमन या नात्याने पाहावे लागत असे. 1 जुलै 1954 रोजी मुंबईतील कामा हॉलमध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वॉर्ड कमिट्यांची बैठक भरली. त्या सभेला आम्ही हजर होतो. साहेबांनी इमारत फंडासाठी निधी उभारण्याचे कार्यकर्त्यांना आवाहन केले. मुंबईहून 7 जुलै 1954ला आम्ही निलगिरीला रवाना झालो. तिथे मिलिटरी स्टाफ कॉलेजात भारतीय घटना या विषयावर साहेबांचे व्याख्यान झाले. तेथून 15-16 तारखेला आम्ही दिल्लीला परत आलो. पुढील भागात पाहू विषण्ण डॉक्टर आंबेडकर आणि डॉक्टर आंबेडकरांचा प्रेममूलक राग. भेटू पुढील भागात.